हाय मित्रांनो, नमस्कार. तर बघा हे कसलं पाऊस, हे बघा आमचं अवतार झालंय, फुल पाऊस पडायला लागलाय. कसं व्हायचं तर कसं नाही. चला तुम्हाला निसर्गरम्य सानिध्यात घेऊन जाते मी. का पाऊस बघा कसं पाऊस आहे बघा, डोंगर आहे.
डोंगर पण दिसायला नाही पावसावर.
यो, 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 यो. ते जवळ घे बाळा, जवळ घे, हा जवळ घे. बघा कसं आहे, बघितलं का? जंगल जंगल बात चला है पता चला है. ते कोणतं ग चड्डी पहन के. तर इकडं बघा, चॉकलेट खाऊ नको मामा. तर इथं बघा कसं कसं आहे, बघा कसं चाललंय मस्तपैकी. वाव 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 वाव. ए हे गा घर झाले तो आता. हे लोक कुठेही राहतात हा. भारी आहे यांचं. बापरे लय पाऊस लागायला लागलाय मित्रांनो. चला बघा डोंगर दर्या. डार्लिंग दोन मिनिटं साईडला घेताय का? तर मित्रांनो कुठेच उतरलो नाही काय नाही. आणि कसलं पाऊस लागायला लागले बापरे, बेभान पाऊस लागायला लागले, वारा लागायला लागले लय. तुम्हाला असं वाटत असेल नाही का, लय डोंगर भाग आहे इथं, लय फास्ट गाडी आहे आणि त्यात पाऊस पण चालू आहे. पार अवतार झालाय माझा तर काय.
पप्पा तर इथं लाव लाव करते तरी पण लावत.
हो का, तोरणा हॉटेलच्या पुढं चाललोय आम्ही.
कुठं साईडला लावू का गाडी?
हा
साईडला लावू का?
हो का, महालक्ष्मी डेव्हलपरच्या इथं.
हा
थांबू का इथं मग?
नाही, इथं असं साईडला ते नसतं
मग?
हो महाराज, मी थांबा म्हणले की थांबवत नाही, लेक थांब म्हणले की थांबवतात.
का?
आजकाल माझी किंमत नाही राहिली. चला आम्हाला पण कळतंय. म्हशी बघा म्हशी, मस्त म्हशी बघा म्हशी. कचरा कचरा. आता आलो या आम्ही वाडे बोलायत. अजून पुढं आहे वाडे बोलाय. इथं जरा बुरबुर आहे तिकडं लय. बुबू टाटा. हो का, आता प्राथमिक वाडे बोलाई. बघा बरं कसं वाटतंय तुम्हाला, सांगा मला कमेंट मध्ये. वाडे बोलाई चौक बघा. फ्लॅट विक्री चालू आहे म्हणतात, पैसे पाहिजे लो म्हणायचं. विक्री चालू आहे पण काय करावं.
इथं आता पाऊस नाही,
घ्या दर्शन बोलाई माताचं, घरात बसून दर्शन घ्या.
इथं ऊन पडलं.
चला, सौंदर्य निसर्गरम्य सौंदर्य पाहू शकता तुम्ही.
आला आता कल्लकवाडी.
हा मामाच्या नावाने चांग भलं. बघा मित्रांनो, झाड झाड नाही आपले, ज्वारी नाही ऊस आहेत बहुतेक.
कसलं सौंदर्य बघा, निसर्गरम्य सौंदर्य. हाय मित्रांनो, तर आलोय आपण. तर नारळाचं झाड बघू आपण. जरा सुकलंय. कंप्लीट तीन आठवडे झाले की आपण आलो नाही. कंप्लीट तीन आठवडे झाले नाही आलं. बघा दीदी दरवाजा खोलतीय. मस्त ऊन पडले. इथं आले की जरा उन्हाचा नजारा बघायला भेटतंय ना, तर ऊन सुद्धा नाही बाई. आणि तिकडे सगळं पाऊस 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 पडायला लागलाय. चला मग झाडाचं जरा पाय वगैरे पडू. झाड आपलं डिंग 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 डिंग. पाया पडले फाड पाई. पाऊस येते त्यामुळं काय टेन्शन नाही इथं. बघा कसं झाडाला तर काहीतरी लावून जायला पाहिजे. कसं झालंय गाबाळ गाबाळ. दिदू दाखव. इथं आले की आमचं ना पुन्हा आलो नाही ना म्हणून सुकलंय, हाय का नाही. झाडांना पण कसं असतं माहितीये का, वाट बघत असतं. आणि झाडांवर कसं आपण लावलं ना तर त्यांना आपला चेहरा चेहरा बघितला ना तरच बरं वाटतं.
लाईटीचं बटन दाबून बघितलं
नाही बघितलं की ते पण सुकतात माहितीये का. आणि आमचीच चुकी, तीन आठवडा आलो नाही.
काम झालंय नाही झालंय.
बघा मांजर लगेच आले बघा, दिसले का. आणले त्यांना दूध.
हो.
आले आले ते दूधच मागतात, ते दूध आणले. इथं आलं ना की म्हणजे पायाला नाही का असं वाट भेटतं.
त्या डब्याला
तिथं आम्ही कसं एवढी एवढीशी चौकोनात घरात राहतो, काही इथलं इथं इथलं इथं. आणि इथं म्हणजे बघा इथं चला तिथं चला, चालायचं चाला, मग वॉकिंग होतो.
लाईट गेले.
काही म्हणा, गावात राहायचं आणि सिटीत राहायचं जमीन आसमानचा फरक आहे, हाय का नाही. काय झालं, सीताफळ काढून घेतलेत वाटतं बघा. चला आता काय करू, कारला आहे का बघू. कारलं एखादं दोन न्यायला आपल्याला घरी आहेत कारलं. हो का, दिसतंय का तुम्हाला? हो का कारलं.
मम्मी आहे ना. आता रे कशाला
हो का, तिथं आहे ना मोठं लावलं लागलंय बरं का. थांबा दाखवते. सीताफळ दिसतंय का तुम्हाला? हो का,
हा बकेट घे, झाडांना पाणी टाक पहिलं. आपल्या नारळाच्या झाडाला पाणी टाकायला लागलं.
हो का, हा सीताफळ.
बकेट घे.
पहिल्यांदा झाडाला पाणी टाकायला लागले. हळूहळू हळू पिल्लू लवकर लवकर वाढतो. तीन आठवडे झालं, सॉरी आम्ही आलो नाही.
ते नाही माझं म्हणणं इथं लावायचं असं इथं.
हा ना, पाणी अजून भेटलं असतं ना.
हम्म. हम्म. इथं लावलं असतं ना.
हा
चांगलं.
नाही, असे गाड्या गोड्या येतात.
आपण बाहेर आणि मांजर घरात.
ए आंधळ्या लोकांना दिसतंय नाही दिसतंय,
दगड लावलं ना, नाही दगड लावले ना मग नाही. हे असे मोठे मोठे दगड लावले ना, कसं दूध पिते
म्हणून म्हणलं राहू दे एका साईड. होय, मांजर नको नको केल्यात.
हा, थांब थांब म्हणे.
आईचं दूध.
एक साईडला टाका.
हं.
तीन आठवडे झाले वाट बघतात ते. हा, प्या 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 आता पी की बाई, पी की.
हो, पे तिथे दूध आहे.
हा माऊ तुमची पित नाही, माऊ लेकरालाच पी म्हणती.
बघितलं लेकराला आलं की बघ कसं पाठीमागे मांजर.
बघितलं का कसं मान? हा बघितलं का, आई ती आईच असते, हाय का नाही?
कशी बघते.
<laughs>
पी की एवढं होतं मांजर बघ.
हा खावा मॅडम. बघितलं आता पी आहे, पी की नुसतं मगासपासून पायात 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 टाक.
चीज पाहू का खाते? चीज पाहू का खाते का ती?
नाही खात. बघा ना कशी ती पिती तर स्वतः गप बसली.
हम्म.
हा
दुसरी कुठली असली असतं तर पिऊन दिलं असतं का बघ ना.
हा ज्याला त्याला ना असंच असतं व. झाडू सुद्धा मारू द्यायना झाले, नुसतं म्या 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 पायात पायात पायात. हो मग ह्यांना म्हणलं पहिलं दूध देऊन टाका. तर बघा ना आता कसं आहे बघा, म्हणजे पिल्लू पिते तर आई ग बसती. आता तिने पण प्यावं का नाही, पण नाही, पहिलं तिचं पोट भरू दे मग मी भरल म्हणते. बघा ना, अगं पी की बाई पी.
नाही पिणार ते.
फायनली आत्ता आले बघा, आत्ता जस्ट प्यायला लागली.
P P.
वता दूध अख्खा अर्धा लिटर वतून टाका त्यांना.
नाही तरी ते त्यांचं तेवढं आहे ना अजून.
हां पोट भरून पिऊ द्या. मित्रांनो, शंकर देव देवाला वाहणारं फुल बघा इथं आहे, हो का इथं आहे, अजून म्हणजे तिकडं पण आहे. तर इथं काही नाही, इथं सहज भेटल. आणि शनिदेवाला आपलं वा आपलं नाही का हनुमान देवाला वाहणारं बघा इथं पण आहे. इथं काय झाडांचे काही कमी नाही, पाहू शकता तुम्ही.